नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा व्हिडिओ आहे आपला mukhymantri Majhi bahin ladki योजना. ही योजना आताच 2 दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्र सरकारने, महायुती सरकारने आपल्यासाठी जाहीर केलेली आहे. तर सर्वात अगोदर मी आपल्या महायुती सरकारचे खूप अभिनंदन करते आणि धन्यवादही करते, कारण आपलं जे सरकार आहे हे अशाच वेगळ्या वेगळ्या योजना आणतच असतं आणि आपल्या महिलांना सक्षम बनवण्याचा प्रयत्नही करत असतं. आपण महिलांनी पुढे यावं आणि या योजनेचा नक्कीच लाभ घ्यावा. ज्या पण महिला या योजनेच्या अंतर्गत लाभ घेण्यास पात्र असतील, तर याच्या अटी शर्ती काय आहेत आणि या योजनेचा लाभ कुठल्या महिला घेऊ शकतात, कुठल्या घेऊ शकत नाही, कुठल्या आपण माहिती बघणार आहोत. तर मला माहिती आहे सर्वच महिला हा व्हिडिओ पाहण्यासाठी पण इच्छुक आहेत आणि काय आहे ही माहिती हे ऐकायला पण इच्छुक आहात आणि तुम्हाला खूप आनंद झालेला आहे. मला माहिती आहे की बघा ना, आपल्याला आपलं सरकार दर महिन्याला 1500 रुपये देणार आहे, तर कोणाला आनंद नाही होणार, सर्वांनाच आनंद होणार आहे. चला तर मग बघूया आपला या योजनेअंतर्गत जे काही तुम्हाला कागदपत्र लागणार आहेत किंवा या योजनेचा लाभ आपण कसा घेऊ शकता, कुणाला भेटू शकता, कुठं जायचं आहे, फॉर्म कसं सबमिट करायचा आहे, सर्व डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
राज्य सरकारचा जो GR आहे तो पण आलेला आहे. तर त्या GRचीच ही कॉपी मी इथं दिलेली आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या योजनेसंदर्भामध्ये त्यांनी काही पॉईंट दिलेले आहेत. त्यातलाच मी जो आत्ता सांगते तो पॉईंट असा आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे, असा GR निघालेला आहे. तो मी हा GRची कॉपीच मी इथं कनेक्ट केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर थोडक्यात काय, जसं मी सांगितलं मगाशी पण की महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्यासाठी आपल्या राज्य सरकारने ही योजना चालू केलेली आहे. तर त्याच्या संदर्भामध्ये जी पुढे जी माहिती आहे ते योजनेचे स्वरूप काय आहे आपण ते पाहणार आहोत. तर या योजनेचा लाभ कुठल्या महिला घेऊ शकतात आपण थोडक्यात ते पाहणार आहोत. तर या योजनेचा लाभ ज्या महिलांचं बँकेमध्ये अकाउंट आहे आणि त्यांचं अकाउंट आपल्या आधार नंबरशी लिंक आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. थोडक्यात काय, तर तुमचं अकाउंट बँकेमध्ये हवं आणि तुमचं आधार कार्ड त्या तुमच्या अकाउंटशी म्हणजे बँकेशी लिंक असणं आवश्यक आहे. हे अट आहे पहिली. त्यानंतर हे जे अमाऊंट आहे 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये हे डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत, तुमच्या हातात मिळणार नाहीत. हे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला सरकारद्वारे क्रेडिट होणार आहेत. तर हे दुसरा पॉईंट होता. तिसरा पॉईंट असा आहे की तुम्ही जर दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल, आर्थिक योजनेचा, म्हणजे राज्य आणि केंद्राच्या आर्थिक योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर त्याच्या फरकाची रक्कम काढून तुम्हाला ती रक्कम, तुम्ही जर 1500 पेक्षा कमी लाभ घेत असाल तर त्याच्या फरकाची रक्कम काढून ही रक्कम तुम्हाला देण्यात येणार आहे, असा GR आहे इथं दिलेला आहे, मी ती पाहून पण घ्या तुम्ही एकदा. तर या योजनेचा लाभ कुठल्या महिला घेऊ शकतात, म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र महिला कोण आहेत ते सांगते. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, ज्यांचा घटस्फोट झालेला आहे, ज्या परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत, अशा सर्व महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्याचबरोबर या योजनेसाठी जे वय आहे ते आहे किमान वयाची जी अट आहे ती आहे 21 वर्ष पूर्ण पाहिजे आणि 60 वर्ष, म्हणजे 21 ते 60 वर्ष वयोगटातील महिला या योजनेचे लाभार्थी होऊ शकतात. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक अकाउंट असणे महत्त्वाचे आहे. तो पॉईंट मी अगोदर पण सांगितला आहे तुम्हाला की तुमचं बँक खातं असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर हा पॉईंटसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, लाभार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत पाहिजे, म्हणजे 2,50,000च्या आत तुमच्या पूर्ण कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख हवं, याची पण नोंद घ्यावी. ज्यांचंही मी जेवढे आत्ता माहिती सांगितली ते सर्व महिला याच्यासाठी लाभार्थी आहेत. आता आपण काय करूया, पुढं बघूया अपात्र कोण आहे, म्हणजे कोण ह्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, थोडक्यात आपण ते पाहूया. आता पुढे पाहूया या योजनेचा लाभ कोण घेऊ शकत नाही. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे असे लोक या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर दर करत असतील, म्हणजे तुम्ही जर ITR tax return करत असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्याचबरोबर ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडल, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त झालेले आहेत किंवा निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु तर असे लोक या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. त्याचबरोबर त्यांनी पुढचा पॉईंट असा दिला आहे, परंतु ब्रह्म यंत्रणेद्वारे कार्यरत असलेल्या तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. दुसरा पॉईंट त्याच्यात असा दिलेला आहे की सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ती पण महिला या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. पुढचा पॉईंट असा आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशा महिला पण या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. आपण पुढचा पॉईंट बघूया. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेत जमीन असेल, म्हणजे समजा तुमच्या घरात जर 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तरी तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तुम्हाला तर तुमची जमीन 5 एकर नाही, त्याच्यापेक्षा कमी पाहिजे असा अर्थ आहे त्याचा. दुसरा पॉईंट आपण बघूया. ज्यांच्या कुटुंबामध्ये 4 चाकी म्हणजे 4 व्हीलर आहे ते लोक पण या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. त्याच्यामध्ये ट्रॅक्टर वगळला आहे त्यांनी, म्हणजे ट्रॅक्टर असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण बाकी कुठल्याही 4 व्हीलर असतील तुमच्याकडे, 4 चाकी वाहन कुठलंही असेल तर तुम्ही ट्रॅक्टर वगळून या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. आपण पुढचा पॉईंट बघूया आता. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत, म्हणजे खासदार आमदार माजी जरी असतील तरी त्यांचेही लोक, त्यांच्या घरातल्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. तर मी जेवढी माहिती माझ्याकडे होती ती सर्व माहिती सांगितलेली आहे की या योजनेची पात्र महिला कोण होऊ शकते आणि या योजनेचा लाभ कोण घेऊ शकत नाही, म्हणजे घेऊ कोण शकतात महिला आणि कोण घेऊ शकत नाहीत, हे दोन्ही माहिती मी इथं सांगितलेली आहे. आणि हे जे तुम्हाला प्रिंट दिसत आहे तुम्ही त्याचं हे जरी काढून घेतलं तरी चालेल फोटो, कारण का मी पूर्ण GRच तिथं लावलेला आहे की GR जो आला आहे सरकारचा तो GR मी तिथं पूर्ण हे केलेला आहे, कॉपी करून व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेला आहे. तर तुम्ही नक्कीच ते वाचू पण शकता आणि पुढील माहिती बघू पण शकता. तर नक्कीच सर्व महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा ज्या ज्या पात्र आहेत या योजनेसाठी. तर या योजनेसाठी लाभार्थीला कुठले डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्र लागणार आहेत ते बघूया. सर्वात अगोदर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे म्हणजे महिलेचं आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात जन्मलेला आहात याचा तुमचा जन्माचा दाखला आवश्यक आहे. त्यानंतर सक्षम प्राधिकरण यांनी दिलेला तुमचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे. जसं की मगाशी मी सांगितलंय 2.5 लाखाच्या आत तुम्हाला उत्पन्नाचा वार्षिक उत्पन्नाचा दाखला पाहिजे, तो एक आहे. त्यानंतर तुम्हाला बँक खाते पासबुक ते पण आवश्यक आहे. त्याच्या पहिल्या पानाचं झेरॉक्स तुम्हाला लागणार आहे. तर हे झालं बँकेचे डिटेल. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे पासपोर्ट साईज आकाराचे फोटो लागणार आहेत, रॅशन कार्ड लागणार आहे. सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन केल्याबाबतचे हमीपत्र म्हणजे तुम्हाला सर्व अटी व नियम या योजनेचे माहिती आहेत आणि तुम्हाला ते पूर्ण तुम्ही स्वीकार केलेला आहे त्या सर्व अटी शर्तीचा, असं तुम्हाला हमीपत्र हे स्वतः तुम्ही लिहून द्यावं लागणार आहे, ते पण एक लागणार आहे. एक तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म सबमिट करायचा आहे आणि सर्व डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करून तिथं सगळे अपलोड व्यवस्थित करायचे आहेत, ही एक प्रोसिजर आहे. त्यानंतर ग्रामीण भागासाठी अंगणवाडी सेविका, त्यानंतर पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांच्याकडेही तुम्ही संपर्क साधू शकता ह्या योजनेसाठी. हे ग्रामीण भागासाठी सांगितलंय मी. आणि पुढील नागरिक भाग जो आहे, नागरी भाग जो आहे म्हणजे शहरी विभाग जो आहे, अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र यांच्याशीही तुम्ही संपर्क साधू शकता या योजनेच्या माहितीसाठी आणि याचे जे फॉर्म आहेत ते कसे भरायचे काय या चौकशीसाठी. तर ज्या महिलांना ऑनलाईन फॉर्म भरता येत नसेल त्या महिलांनी आपल्या विभागातील अंगणवाडी सेविका, तर ज्या महिलांना अर्ज भरता येत नसेल ऑनलाईन तर त्यांनी आपल्या ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविकांशी संपर्क साधणे, तिथे जाऊन फॉर्म भरणे. आणि नागरी विभाग जो मी सांगितला आहे तिथं पण अंगणवाडी सेविका आहेत, त्यानंतर मुख्य सेविका आहेत, वार्ड अधिकारी आहेत, सेतू सुविधा केंद्र आहे. अशा प्रत्येक ठिकाणी जाऊन तुम्ही या योजनेच्याबद्दल माहिती घेऊ शकता, तिथे जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. ह्याच्यामध्ये अट एक अजून एक आहे, हे पण लक्षात घ्या. जेव्हा तुमच्या योजनेचा ह्या फॉर्म भरायचा असेल त्यावेळेस ती महिला म्हणजे जी योजनेचा लाभ घेणार आहे ती महिला तिथे उपस्थित पाहिजे, तुम्ही तिथे उपस्थित पाहिजे तर तुमचा हा फॉर्म भरला जाऊ शकतो. जाते वेळेस सर्व डॉक्युमेंट्स घेऊन जाणे. तर या योजनेची अजून काही माहिती हवी असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवर कमेंट करा, आपण अजून वेगळ्या पद्धतीने अजून काही माहिती देता येते का ते बघूया. तसं तर मी सर्व GR इथं GRची कॉपीज मी इथं जोडलेली आहे, तुम्ही याचे स्क्रीनशॉट काढून पण माहिती पूर्ण वाचून बघू शकता. तर ही जी आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, या योजनेचे फॉर्म तुम्हाला 1 जुलैला भरायचे आहेत, म्हणजे तुम्ही 1 जुलैला हे फॉर्म भरू शकता. जसं मी सर्व डिटेल सांगितलेले आहेत त्याप्रमाणे तुम्ही ही प्रोसिजर करायची आहे सर्व, आणि सर्व कागदपत्र तुमच्याजवळ पाहिजे जेव्हा हे तुम्ही फॉर्म भराल. आणि पूर्ण जेव्हा तुम्ही ऑफलाईन जरी भरला, ऑनलाईन जरी भरला तरी तुम्हाला हे कागदपत्र तुमच्याजवळ पाहिजेत, जसं मी बोललेली आहे. आणि इथं सर्व माहिती मी या GRद्वारे पण दिलेली आहे, तर तुम्ही या GRचा फोटो पण काढून घेऊ शकता पूर्ण, त्याच्या अंतर्गत तुम्ही पूर्ण वाचून पण हे सर्व माहिती घेऊ शकता. याच्यामध्ये अजून काही अपडेट आले नवीन तर मी नक्कीच त्या संदर्भातही व्हिडिओ बनवेल त्या त्यावेळेस.
ही होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भामध्ये माहिती. याच्यामध्ये तुम्हाला अजून काहीही माहिती लागली किंवा याच्यामध्ये तुम्हाला काहीही माझी मदत लागली या योजनेच्या अंतर्गत, तुम्हाला अजून काही समजत नसेल तर नक्कीच माझ्या व्हॉट्सअप चॅनलला, माझ्या व्हॉट्सअपवर आणि माझ्या इन्स्टाला, माझ्या फेसबुकला, फेसबुक मेसेंजर आणि माझ्या यूट्यूबवर तुम्ही सगळीकडे कमेंट करू शकता. तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन पण केलं जाईल आणि तुम्हाला स्थानिक लेवलला काही मदत लागत असेल तर तुम्ही नक्कीच माझ्याशी संपर्क साधू शकता कमेंटच्या माध्यमातून. बाकी सर्व डिटेल्स तर मी दिलेलेच आहेत. अजून याच्यामध्ये काही माहिती लागत असेल तर आपण नक्कीच याच्यामध्ये तुम्हाला मदतही करूया. तर महिला वर्गाला विनंती आहे की लवकरात लवकर हे फॉर्म्स ज्या पण महिला या कॅटेगरीमध्ये बसतात त्यांनी या योजनेचा नक्कीच लाभ घेतला पाहिजे असं मला वाटतं. तर नक्कीच आपण या योजनेचा लाभ पण घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.